पोलीस स्टेशनमध्येच मांडला जुगाराचा डाव, व्हिडिओने खळबळ. नागपूर पोलिसांचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. नागपूरच्या कळमना पोलीस चौकीमधील हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत काही पोलीस कर्मचारी चक्क पोलीस चौकात जुगार खेळताना दिसत आहेत. वर्दीवर असलेले हे पोलीस कर्मचारी धूम्रपान करताना देखील दिसत आहेत. पोलीस चौकीत हे कर्मचारी उघडरित्या जुगार खेळत असताना त्या ठिकाणी गेलेल्या एका तक्रारदाराने हा व्हिडिओ चित्रित केल्याची माहिती समोर आली आहे. आता हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. नागपुरात राजरोसपणे गंभीर गुन्हे घडत असताना नागरिकांना पोलिसांकडून मोठी अपेक्षा आहे. पोलीस कायदा सुव्यवस्थेची स्थिती सांभाळून नागरिकांना सुरक्षित वातावरण देतील अशी अपेक्षा असतानाच आता पोलीसच पोलीस चौकीत बसून जुगार खेळायला लागले आहेत. त्यामुळे सुव्यवस्थेचं काय होणार असा प्रश्न हा व्हिडिओ समोर आल्यानंतर नागरिकांमधून उपस्थित होत आहे. व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकतो. पोलिसांनी पोलीस चौकीमध्ये जुगाराचा डाव मांडला आहे. पोलीस पत्ते खेळताना दिसत आहेत. वर्दीमध्ये असलेले पोलीस जुगार खेळत आहेत. ते यावेळी धूम्रपान करताना देखील दिसत आहेत. पोलीस चौकीत हे कर्मचारी उघडरित्या जुगार खेळत असताना त्या ठिकाणी गेलेल्या एका तक्रारदाराने हा व्हिडिओ चित्रित केल्याची माहिती समोर आली आहे. नागरिकांच्या रक्षणाची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे तेच पोलीस जुगार खेळत असल्यानं खळबळ उडाली आहे.